वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी बजावला सहपत्नीक मतदानाचा हक्क. नगराध्यक्ष पदाच्या आठ व नगरसेवक पदाच्या नव्वद उमेदवारांचे भवितव्य आज ईव्हीएम मशीनमध्ये बंद. दिनांक दोन डिसेंबर रोजी किनवट नगर परिषदेची निवडणूक पार पडली असून किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांनी सहपत्नीक प्रभाग क्रमांक सहा मधून साईनगर येथील रत्नीबाई राठोड बूथ क्रमांक एक मध्ये जाऊन सहपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत शेहेचाळीस पूर्णांक एकवीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची अशीच गती राहिल्यास साठ ते सत्तर टक्के मतदान शक्यता व्यक्त केली जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपा महायुती व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी यांच्यामध्ये सरळ सरळ लढत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.